मित्र, तुम्हाला हा जो बोकड दिसतो ना, याला सक्रातीला पूर्ण आहे ना तीन महिने झालेले आणि हा रंगांना पूर्ण काळा आहे. हे बघा, तुम्हाला आता दिसत असेल, हे थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला. हा जे आहे ना पूर्ण असा कलर पूर्ण काळ्या कलरचा आहे आणि याला आहे ना सक्रातीला बराबर तीन महिने झालेले आहे. आता सक्रात उद्याची आहे ना, तर याला तीन महिने पूर्ण होतात सक्रातीला. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, पूर्ण असा हा काळा कलरचा आहे. हे बघा, असं कोणी म्हणणार नाही हे तीन महिन्याचं बच्चू आहे. हे बघा, आपण जर वेळोवेळी जर जनावराला खाद्य जर व्यवस्थित दिलं ना, तर आपल्याला चार ते पाच महिन्यामध्ये कसाही बोकड असला तर विक्रीला येतो. हे बघा, किंवा आता सध्या विक्रीला आलेला आहे, फक्त तीन महिन्यात झालेला बोकड. आणि ही जी बकरी दिसते ना, ह्या बकरीचा तो बोकड, या बकरीचा बोकड आणि ही त्याची त्याच्याबरोबरची एक पाट. ही थोडी छोटी, म्हणजे ही ना पाट आहे, पाट असल्यामुळे छोटी असते. आणि बोकड आहे ना, बोकड असा थोडा जाड झालेला आहे. परत ही दिसते ना, ही पण ही पण पाटाची, त्यांचीच बहीण. जबरदस्त असं तीन तीन महिन्याची पिलं झालेली आहे. व्यवस्थित जर आपण खाद्य जर दिलं ना जनावराला, तर ते व्यवस्थित आपल्याला जसं आपण विक्रीला नेलं ना, जसे आपण तोंडामागली दाम जर मागितली तर मिळतात. किंवा असा काळा कलरचा बोकड आहे. मित्र, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, तुम्ही आता बघत असाल तुम्ही काळा किट्ट बोकडे. आणि ही त्याच्या शेजारी बसलेली पाट, ही पण त्यांच्याच बरोबर सोबतची. आणि खायला आहे ना काही बी खातात, त्याला खायला टाकलं तर कोणतंही खाऊन घेतात. इतके जबरदस्त अशी जबरदस्त खाणे, खाणंच वेगळी असती. हे बघा, आता ही बकरीची खाणबी आहे ना, ही पण अशी वेगळी खाण्याची, जी गावरानच आहे, पण अशी एवढं काही खाते ना ती, तिच्यामोर काही पण टाकलं ना तरी पण खाऊन घेते. धन्यवाद.